हॉटेल एम एच ट्वेंटी वनचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. जालना शहरातील आझाद मैदान येथे हॉटेल एम एच ट्वेंटी वनचे उद्घाटन माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते थाटात करण्यात आले. शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या ठिकाणी हॉटेल उघडल्याने खवय्यांसाठी नवी पर्वणी मेजवानी असल्याचे संचालक संतोष कुंडलकर यांनी सांगितले. हॉटेल एम एच ट्वेंटी वनचे उद्घाटन माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते अक्षय गोरंट्याल, करीम बिल्डर, मुश्ताक भाई, अफसर चौधरी यांची उपस्थिती होती. यावेळी माहिती देताना संतोष कुंडलकर म्हणाले की, जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून काही अंतरावर असलेल्या आझाद मैदान येथे कुटुंबासह जेवणाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी हॉटेल एम एच ट्वेंटी वन काढण्यात आले आहे. या हॉटेलमध्ये व्हेज व नॉनव्हेजची व्यवस्था करण्यात आली असून जालनेकरांसाठी मटका बिर्याणी ही विशेष डिश करण्यात येत आहे. त्याशिवाय सर्व प्रकारचे नॉनव्हेजचे डिश ठेवण्यात आले आहे. व्हेजमध्ये सर्व महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेस खवय्यांसाठी खाण्यास मिळणार आहे. यावेळी दिलीप ठाकूर, कमलेश जाधव, गजानन सातपुते, शिवकुमार सावंत, प्रेम तोडावत, अमित काटकर, निलेश रौंदळ, कमलेश गाभणे, प्रकाश कुंडलकर, जयेश संतोष कुंडलकर, संतोष बळीराम कुंडलकर, कैलास बळीराम कुंडलकर, सुनील बळीराम कुंडलकर, पार्थ संदो संतोष कुंडलकर, सौ सुकेशिनी सुनील कुंडलकर, सौ सुनीता कुंडलकर, सौ मीनाबाई कुंडलकर यांची उपस्थिती होती.
आज जालना शहराची, नवीन जालना शहरातील किंवा जुन्या जालना शहरातील, संपूर्ण जालना शहर शहरातील नागरिकांसाठी उत्कृष्ट जेवणाची सोय उपलब्ध व्हावी, चांगलं ठिकाण मिळावं, एक परिवारासोबत लोकांना तिथं गे जेवणाचा आनंद मिळावा, अशाकरता आमचे बंधू श्री संतोष कुंडलकर यांनी एम एच एकवीस या नावाने एक हॉटेलचा आत सुरुवात करण्यात सुरुवात केली आहे. मी सर्वांना आवाहन करतो की उत्कृष्ट, चवदार, पौष्टिक जेवण अगर जेवण जिथे मिळेल असे एक ठिकाण, हक्काचं ठिकाण आपलं निर्माण झालेलं आहे. नागरिकांनी आपल्या परिवारासह यावं, आपल्या मित्रपरिवारांना सांगावं आणि इथल्या चविष्ट जेवणाचा आनंद एकदा अवश्य घ्यावं. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारची इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. फॅमिलीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी अवश्य एकदा इथे यावं आणि इथला आस्वाद घ्यावा असं मी आवाहन करतो.
आज अ, शिवाजी चौकातील थोडं वॉकिंग डिस्टन्सवर एक एम एच एकवीस एक हॉटेल अ, चं ओपनिंग झालेलं आहे. तर माझं सर्वांना आव्हान आहे की अ, दिवसभर किंवा आपण थकून आलो किंवा मग अ, हप्ताभर आपण जेव्हा घरचं जेवण करतो, एक दिवस विश्रांती हवीच घरच्या लोकांना, त्यासाठी एक चवीचा आनंद म्हणून तुम्ही या हॉटेलला या आणि इथली चव घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी आवाहन करते, मी स्वतःही टेस्ट केलं आहे, खूप छान आहे, खूप मजेदार होतं. तुम्ही हे या आणि सगळ्यांना आपल्या फॅमिलीला घेऊन या.